ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मौजे शीळ येथील अनधिकृत बांधकामाच्या पाणीपुरवठ्याबाबत उच्च न्यायालयाने दाखल झालेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान अनधिकृत बांधकामांना होत असलेल्या पाणीपुरवठ्याच्या अनुषंगाने तपास करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना दिले आहेत. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक आयुक्त दालनामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, विधी अधिकारी मकरंद काळे, उपनगर अभियंता विनोद पवार, सहाय्यक आयुक्त व पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्यांची कागदपत्रे तपासण्यात यावी व बांधकाम अवैध असल्यास नळसंयोजन तात्काळ खंडित करण्यात यावे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळसंयोजन घेतले असल्यास ते तात्काळ खंडित करावे. तसेच यापुढे पाणी संयोजन देत असताना महापालिकेच्या बांधकाम परवानगीशिवाय कोणत्याही अनधिकृत बांधकाम नळसंयोजन दिलं जाणार नाही, याबाबत दक्षता घेण्यात यावी व यापूर्वी जी नळसंयोजने दिली आहेत ती तात्काळ खंडित करण्याचे आदेशही आयुक्तांनी संबंधितांना या बैठकीदरम्यान दिले आहेत.